भारतीय जनता पक्ष ओबीसी मोर्चाच्या वतीनं संगमनेरमध्ये राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारत आंदोलन करण्यात आलं. देशाचे पंतप्रधान मोदी हे जन्माने ओबीसी नाहीत असं वक्तव्य करणाऱ्या काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांच्या निषेधार्थ भाजपा ओबीसीच्या वतीनं नवीन नगर रोडने पायी मोर्चा काढत बसस्टँडसमोर ओबीसी आघाडी महिलांच्या वतीनं राहुल गांधी यांच्या प्रतिमेस जोडे मारत आंदोलन करण्यात आलं. याप्रसंगी विठ्ठलराव लंघे, सीताराम भांगरे, कांचन मांढरे, वैभव लांडगे, श्रीराम गणपुले, राजेंद्र सांगळे, अशोक कानवडे, साहेबराव आंधळे, हरीश चकोर, श्रीराज डेरे, भारत गवळी, दीपक भगत, कांचनताई ढोरे, डॉक्टर अशोक कितापे, काशीनाथ पावसे, विठ्ठलराव लंघे, अमोल काताळ, भारत फटांगरे, अशोक नन्नवरे, किरण गुंजाळ, माधवराव थोरात, कविता पाटील, कैलास भरीतकर, गोरक्ष मंडलिक, आशिष ताजने, हरीश वलवे, भीमराज चत्तर, पुंजा हरिदिघे, महेश जगताप, भाऊसाहेब वाकचौरे, महेश मांडेकर, केशव दवंगे, रऊफ शेख, गणेश दवंगे, रेश्मा खांडरे, सुनील खरे, नवनाथ वावरे, सोमनाथ बोरसे, भगवान गीते, शशिकांत मतकर, शिवाजी घोडेकर आदी हजर होते.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधीचा
धिक्कार
राहुल गांधींचा, भारतीय जनता पार्टीचा. जय जय सियाराम. भारत माता की, भारत माता की.
नुकताच राहुल गांधी यांनी आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्याबद्दल अ, अतिशय चुकीचं विधान, जातीचा उल्लेख करून चुकीचं उदान विधान केलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं प्रश्न एकीकडे सोडून विषय दुसरीकडे डायव्हर्ट करण्यासाठी, काँग्रेस पक्षाला लागलेली गळती कुठंतरी थांबवण्यासाठी चुकीच्या पद्धतीनं जाऊन ज्या काँग्रेसच्या राहुलजी गांधी यांनी विधान केलेलं आहे, त्याचा आम्ही भारतीय जनता पार्टी अहमदनगर उत्तरच्या वतीनं सर्व जाहीर निषेध करतो. आणि भविष्य काळामध्ये आज जोडो मारो आंदोलन केलं, भविष्य काळामध्ये चुकीचं विधान केलं तर निश्चितपणानं जिल्हा त्या ठिकाणी पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. मी आमच्या सर्व आमच्या महिला भगिनी सर्व मान्यवरांच्या वतीनं या ठिकाणी राहुल गांधींचा धिक्कार करतो, जाहीर निषेध करतो.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी महेश खुळे, संगमनेर.